सामाजिक कार्यकर्ते धनपाल जावळे यांचं कौतुकास्पद कार्य. दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते धनपाल जावळे व त्यांच्या पत्नीसोबत तसेच त्यांचे समाज बांधव यांना सोबत घेऊन भगवान बाबा शिक्षण प्रसारक मंडळ इचलकरंजी संचलित नवचैतन्य बालगृहाला सदिच्छा भेट दिली. तेथील बालगृहातील विद्यार्थ्यांना अत्यावश्यक ते वह्या, पुस्तके, पेन, खाऊचं वाटप केलं. शिवाय आधार वृद्धाश्रमाला सुद्धा भेट दिली. तेथील असंख्य वृद्धांना थंडी वाजू नये म्हणून ब्लँकेट भेट दिली. अनेक वृद्ध महिला व आबालवृद्ध यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. हेच महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. यावेळी नवचैतन्य बालगृहातील अधीक्षिका अश्विनी कोळेकर मॅडम, माजी अधीक्षक संतोष घोडके यांनी सामाजिक कार्यकर्ते धनपाल जावळे तुमचे कार्य अभिमानास्पद आहे असं संबोधलं. यावेळी येथील बालकांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. शेवटी महादेव माने सरांनी आभार व्यक्त केले. तसेच शहरी निराधार वृद्धाश्रमातील संबंधित अनेक मान्यवरांनी त्यांनी सुद्धा सामाजिक कार्यकर्ते धनपाल जावळे यांचं कौतुक केलं आणि कौतुकास्पद भावी कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवी जावळे, डी के टीचे प्राध्यापक सागर जावळे, भीमा लाखे, रोहित लाखे, विकास जावळे, सचिन जावळे, रामा जावळे तसेच मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे नवचैतन्य बालगृहातील असंख्य अनाथ बालक, विद्यार्थी व शिक्षकवृंद आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते. यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. सामाजिक बातमीची दखल प्रहार न्यूजने घेऊन प्रहार न्यूजचे पत्रकार नितीन दबडे यांनी सामाजिक कार्यकर्ते धनपाल जावळे यांची सविस्तर मुलाखत घेतली आहे. पाहूया काय म्हणतात ते.
माझं नाव धनपाल गणपती जावळे. मी सामाजिक कार्यकर्ता आहे आहे मी आत्ता काल परवाच दोन दिवसापूर्वी भगवान बाबा अनाथ आश्रमला पन्नास मुलांनी वह्या, पेन, खाऊ वाटप केले आणि पंचवटीच्या टाकीमागे कार्यालय तिथे वृद्धाश्रम आहे, तिथे देखील प पंचवीस शॉल वयस्कर लोकांनी ते पण वाटप केले. आणि याच्यापूर्वी मी सामाजिक काम करत, लग्नाची कामे नाही, मी सामाजिक काम करत असताना माझ्या ड्युटीतून पण कोरोना काळामध्ये दवाखान्यामध्ये रुग्णांची सेवा ही मी त्यावेळेला केली. पूर आल्यानंतर त्यांचा पसारा नेणे आणणे ही देखील काम करत कायमस्वरूपी या कायमस्वरूपी या कार्याने करत असतो. काहीतरी समाजामध्ये आमच्या कोल्हाटी समाज आहे, कोल्हाटी डोंबारी समाज आहे, या समाजात काहीतरी लग्नाचे असले काम असले तर ते काम करत असतो, साखरपुडा करत असतो. भांडण तंटा जे काही असेल समाजात लागलेलं असेल त्या मिटवत असतो. या सर्व काही कामं करत असताना माझी मंडळी मला कोणत्याही कामामध्ये सहकार्य करते. त्यातून माझे माणुसकी फाउंडेशनचे बी माझे पुतणे आहेत ते देखील सहकार्य करतात, भाऊ माझे सहकार्य करतात, सगळी कुटुंब माझे सहकार्य करून कर करत असतात. त्यातून माझ्याकडे प्रहारचे प्रहारचे नितीन दबडे हे आले, त्यांनी माझी मुलाखत घेतली, याच्याबद्दल प्रहारचाही आभारी आहे.